बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. सर्वोच्च न्यायालयानं गुरुवारी 2006च्या मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपींची निर्दोष सुटका करण्याच्या मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाला स्थगिती दिली आहे. या निर्णयामुळे महाराष्ट्र सरकारसह या प्रकरणातील पीडित कुटुंबियांना मोठा दिलासा मिळालाय. मुंबई उच्च न्यायालयानं सोमवारी मुंबई रेल्वे बॉम्बस्फोटातील सर्वच 12 आरोपींची निर्दोष सुटका केली होती. त्यानंतर लगेचच या आरोपींची तुरुंगातून सुटका करण्यात आली होती. कोर्टाच्या या निर्णयामुळे राज्य सरकारला मोठा धक्का बसला होता. तसंच जनतेतूनही तीव्र संताप व्यक्त केला जात होता. त्यामुळे शासनानं तत्काळ या आदेशांविरोधात सुप्रीम कोर्टात दाद मागितली होती. या याचिकेवर सुनावणी करताना सुप्रीम कोर्टानं गुरुवारी हायकोर्टाच्या निर्णयाला स्थगिती दिली. तसंच सर्वच आरोपींना नोटीसही बजावली. तसंच सुटका करण्यात आलेल्या आरोपींना पुन्हा तुरुंगात परत पाठवण्याची गरज नसल्याचंही स्पष्ट केलं. तत्पूर्वी महाराष्ट्र सरकारतर्फे बाजू मांडणाऱ्या सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनीही कोर्टाकडे आरोपींना पुन्हा तुरुंगात पाठवण्याचे आदेश देण्याची मागणी केली नव्हती. त्यांनी केवळ हायकोर्टाच्या आदेशांना स्थगिती देण्याची मागणी केली. हायकोर्टानं आपल्या आदेशात नोंदवलेल्या काही निरीक्षणांमुळे महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्याअंतर्गत प्रलंबित असलेल्या इतर खटल्यांवर परिणाम होऊ शकतो, असा युक्तिवाद यावेळी मेहता यांनी केला. त्यावर कोर्टानं मुंबई उच्च न्यायालयाचा प्रस्तुत प्रकरणातील निर्णय इतर कोणत्याही प्रकरणात उदाहरण म्हणून देता येणार नाही, असं स्पष्ट केलं.
यंदाच्या गणेशोत्सवापुरते 6 फुटांपेक्षा अधिक उंचीच्या POP Ganesh मूर्तींचे विसर्जन समुद्रात आणि नैसर्गिक जलप्रवाहात करण्यास मुंबई हायकोर्टाने परवानगी दिली आहे. 6 फूट उंचीपर्यंतच्या सर्व POP मूर्तींचे विसर्जन हे कृत्रिम तलावांमध्येच करायचं आहे. त्याचे तंतोतंत पालन संपूर्ण राज्यात सर्व महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांनी करावं, त्यादृष्टीने आवश्यक प्रमाणात कृत्रिम तलावांची व्यवस्था करावी, असा आदेशही हायकोर्टाने दिला आहे. उच्च न्यायालयाने ही परवानगी या वर्षापुरती दिली आहे. यावर्षी होणाऱ्या नवरात्रोत्सवात अन्य उत्सव आणि पुढील वर्षीच्या सुरुवातीला होणाऱ्या माघी गणेशोत्सवासाठी म्हणजेच मार्च 2026 पर्यंतच ही परवानगी असेल, असे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे आणि न्यायमूर्ती संदीप मारणे यांच्या खंडपीठाने आदेशात स्पष्ट केलं. गणेश भक्तांच्या प्रयत्नांना यश मिळालं. सुप्रीम कोर्टाने POPवर घातलेली बंदी राज्य सरकारने सोडवून घेतली. सार्वजनिक गणपती उत्सवातील गणेश मूर्तींचं विसर्जन प्रथा परंपरेनुसार वाजत गाजत होणार की नाही, सोबतच पर्यावरणपूरक व्यवस्थाही निर्माण होणार की नाही याबद्दलची शंका दूर झाली आहे. काकोडकर यांच्या नेतृत्वात राजीव गांधी आयोगाचा आलेला अहवाल POPच्या मूर्तींना परवानगी द्यायला मदतीस तर ठरलाच, त्याचबरोबर दुसऱ्यांदा अभ्यासगट निर्माण केल्यावर POPवर प्रक्रिया होऊ शकते आणि म्हणूनच या सगळ्याला समुद्र आणि नैसर्गिक जलस्रोतांमध्ये विसर्जनाचा रस्ता हा काढता येऊ शकतो, अशी भूमिका अहवालातून मांडली, असे आशिष शेलार यांनी सांगितलं.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या विषयासंदर्भात बैठक घेतली. संबंधित सर्व खात्यातील अधिकारी यांच्या प्रयत्नांनी आता आपला गणपती बाप्पा पर्यावरणपूरक राहीलच आणि प्रथा परंपरेत उत्साहामध्ये सर्व सार्वजनिक गणेशोत्सवातील गणेश मूर्तींच्या विसर्जनाची धूम ही राज्य महोत्सव म्हणून आता जगभर होतीच, ती अजून वाढेल असा विश्वास आशिष शेलार यांनी व्यक्त केला.
धाराशिवमधील प्रसिद्ध असलेल्या हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांच्या अपहरण आणि गंभीर मारहाणीची थरारक घटना बुधवारी सायंकाळी घडली. काही अज्ञातांनी सेल्फीच्या बहाण्यानं त्यांना बोलावून गाडीत अडकवलं आणि जवळपास 5 किलोमीटर अंतरावर नेत अमानुष मारहाण करून पुलावरून फेकून दिलं. सध्या नागेश मडके यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी सायंकाळी 6:30 वाजता नागेश मडके हे त्यांच्या हॉटेलसमोर उभे असताना एका चारचाकी वाहनातून आलेल्या 5 जणांनी सेल्फी काढण्याच्या बहाण्यानं त्यांना गाडीकडे बोलावलं. मडके गाडीकडे गेले असता अचानक त्यांनी त्यांना गाडीच्या खिडकीतून आत अडकवून गाडी वेगानं पळवली. यावेळी गाडीतच त्यांना बेदम मारहाण करण्यात आली. अपहरणकर्त्यांनी मडके यांना तुला मारून टाकायचं, पुलावर फेकून देऊ अशा धमक्या दिल्या. अखेरीस त्यांना धाराशिव जवळील वडगाव येथील पुलावर फेकून दिलं गेलं. मडके यांनी तत्काळ कुटुंबियांना फोन करून घडलेला प्रकार सांगितला. त्यानंतर त्यांना तातडीनं जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या घटनेनंतर शहरात एकच खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे या घटनेला अगोदर 10 जुलै रोजी मिळालेली जीवे मारण्याची धमकी पार्श्वभूमी ठरली आहे. त्या दिवशी एका अज्ञातानं फोनवर सोशल मीडियावर व्हिडिओ टाकणं थांबवा, नाहीतर तुला संपवू अशी धमकी दिली होती. त्या प्रकरणी धाराशिव पोलीस ठाण्यात आधीच गुन्हा दाखल करण्यात आला होता.
देशातील प्रसिद्ध शिर्डीतील साईबाबा मंदिराला बॉम्बने उडवण्याची धमकी दिली गेल्याने खळबळ उडाली आहे. मंदिर ट्रस्टने या प्रकरणी शिर्डी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. ईमेलमध्ये मंदिरातील समाधीस्थळ आणि द्वारकामाई येथे स्फोटक ठेवले असल्याचा दावा करण्यात आला. माहिती मिळताच पोलीस आणि स्थानिक प्रशासन सतर्क झालं असून मंदिर परिसरात तपासणी करत आहेत. शिर्डीच्या साई मंदिरात लाखो भाविक दर्शनासाठी येतात. देशाबरोबरच परदेशातून लोक साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. त्यामुळे येथे सुरक्षेची चोख व्यवस्था असते. शिर्डीत साई भक्तांची नेहमीच मोठी गर्दी असते. दर्शनासाठी शिर्डीत येणाऱ्या भाविकांना तपासणीनंतरच प्रवेश दिला जातो. दर्शन रांगेच्या प्रवेशद्वारावर साईबाबा संस्थानाचे सुरक्षा कर्मचारी पुरुष आणि महिला दोघांचीही कडक तपासणी करतात. अशात मंदिराला बॉम्बने उडवण्याची धमकी मिळाल्याने पोलीस आणि प्रशासन तपास कार्यात लागला आहे. मिळालेल्या माहितीनुसार भगवंत मान नावाच्या व्यक्तीने शिर्डीच्या साईबाबा मंदिराला बॉम्बने उडवण्याची धमकी दिली आहे. धमकी देणाऱ्या व्यक्तीचं नाव ईमेल आयडीवरून समोर आलं आहे. धमकीचा ईमेल मिळताच शिर्डी साईबाबा मंदिर ट्रस्टने तातडीने स्थानिक शिर्डी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. bhagwantmane@yandex.com या ईमेल आयडीवरून भागवत मान नावाच्या व्यक्तीने धमकी दिली आहे.
साई मंदिर, समाधीस्थळ आणि द्वारकामाईमध्ये बॉम्ब ठेवण्यात आल्याचा दावा ईमेलमध्ये करण्यात आला आहे. सध्या या प्रकरणाचा तपास सुरू आहे. सध्या शिर्डी पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. धमकी कोठून आली, ती खरी की खोटी याचा तपशीलवार शोध घेतला जात आहे. संपूर्ण मंदिर परिसरात कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. साईबाबा संस्थानाकडूनही श्रद्धाळूंना घाबरून न जाता सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
सांगली जिल्ह्यात जलजीवन मिशन अंतर्गत काम केलेल्या तरुण कंत्राटदारानं थकबाकी न मिळाल्यानं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. 35 वर्षीय हर्षल पाटील असं या कंत्राटदाराचं नाव आहे. सरकारच्या विविध विभागाकडून सुमारे 1.5 कोटी रुपयांची बिलं थकल्यानं आपल्या शेतात त्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली. आता या प्रकरणी विरोधकांनी राज्य सरकारवर जोरदार निशाणा साधलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड, खासदार निलेश लंके आणि आमदार रोहित पवार यांनी या संदर्भात सरकारवर टीका केली आहे. सरकारच्या लोकप्रिय योजनांमागचं संवेदनशील वास्तव असल्याचं आव्हाड यांनी म्हटलंय. तर ही आत्महत्या नाही, सरकारनं घेतलेला बळी असल्याचा आरोप आमदार रोहित पवार यांनी केलाय. सरकारच्या लोकप्रिय योजनांमागचे असंवेदनशील वास्तव जितेंद्र आव्हाड, सरकारच्या लोकप्रिय योजनांमागचं असंवेदनशील वास्तव हर्षल पाटील. वाळवा तालुक्यातील एका मेहनती तरुणाची आत्महत्या हर्षल पाटील. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातल्या तांदुळवाडी गावचा एक कष्टाळू तरुण कंत्राटदार, त्यानं सरकारच्या जलजीवन मिशन अंतर्गत गावामध्ये पाणी पोहोचवण्याचं काम पूर्ण केलं, पण काम झालं, बिलं दिली, पण बिचाऱ्याला पैसे मिळालेच नाहीत. त्याचे सरकारकडे 1.40 कोटी इतकी थकबाकी होती. पैसे मिळत नाहीत म्हणून त्यानं 65 लाखांचं कर्ज काढलं आणि शेवटी आर्थिक तणावात येऊन फास घेऊन स्वतःचं आयुष्य संपवलं. पाठीमागे पत्नी, लहान मुलगी, वृद्ध आई-वडील आणि 2 लहान भाऊ यांना ठेवून. लाडकी बहीण योजना एक लोकप्रिय योजना असली तरी ती आर्थिकदृष्ट्या राज्याला पेलवणारी योजना नाहीये. एकीकडे या योजनेसाठी सरकारनं कोट्यवधी रुपयांचा निधी बाजूला काढला, राज्यावर कर्जाचा बोजा वाढवला. दुसरीकडे मात्र जिल्हा परिषद, पंचायत समिती, सार्वजनिक बांधकाम, जलसंपदा खात्यांची हजारो कंत्राटदारांनी पूर्ण केलेल्या कामांचं बिल अडवली गेली आहेत, कारण राज्य सरकारकडे ही बिलं देण्यासाठी पैसेच नाहीयेत. मी मागे म्हणालो होतो, काही महिने जाऊ द्या, कितीतरी कंत्राटदार आत्महत्या करतील. दुर्दैवानं त्याची सुरुवात झाली आहे. आज हर्षल पाटील गेलाय, पण उद्या अजून किती जण या दुर्दैवी फेऱ्यात अडकतील याची कल्पनाच न केलेली बरी. हे केवळ आर्थिक संकट नाही, तर प्रशासकीय अपयश देखील आहे. निवडणुका जिंकण्यासाठी लोकांना मोफत सुविधा द्यायच्या, पण त्यामागं आवश्यक असणारा आर्थिक ताळेबंद साधायचा नाही. हर्षल पाटील यांची आत्महत्या ही केवळ एक वैयक्तिक दुःखद घटना नाही, ती एक इशारा आहे. राज्य शासन, प्रशासन आणि समाजानं ही गोष्ट गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे.
ज्येष्ठ विधिज्ञ आणि देशभरातील महत्त्वाच्या खटल्यांचे नेतृत्व करणारे सुप्रसिद्ध सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची राष्ट्रपती नामनिर्देशित सदस्य म्हणून राज्यसभेवर नियुक्ती करण्यात आली आहे. 13 जुलै रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांची नियुक्ती केली असून आज त्यांनी संसद भवनात मराठीतून खासदारकीची शपथ घेतली.
शपथविधीच्या वेळी त्यांचं संपूर्ण कुटुंब उपस्थित होतं. या प्रसंगी त्यांच्या कुटुंबियांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं, आजचा दिवस आनंदाचा आहे. मराठी माणसांनी जे प्रेम दिलं त्याबद्दल आभार. हे प्रेम कायम राहो. उज्ज्वलजींची राजकीय वाटचाल सुरू झाली याचा आम्हाला विशेष आनंद आहे. उज्ज्वल निकम हे भारतातील सर्वाधिक नावाजलेले सरकारी वकील मानले जातात. ते मूळचे उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील आहेत. उच्चशिक्षित कुटुंबात जन्मलेले निकम यांनी LLBचं शिक्षण जळगावातच पूर्ण केलं. त्यांनी आपल्या वकिलीच्या कारकिर्दीला जळगाव जिल्हा न्यायालयात सुरुवात केली आणि पुढे तिथेच सरकारी वकील म्हणून नियुक्त झाले. अंबरनाथ बॉम्बस्फोट खटल्यामुळे त्यांना खऱ्या अर्थाने मोठा अनुभव मिळाला. पण त्यांच्या कारकिर्दीला खरा टर्निंग पॉईंट मिळाला तो 1993च्या मुंबई बॉम्बस्फोट खटल्यामुळे. 13 मार्च 1993ला मुंबई साखळी बॉम्बस्फोटाने मुंबई हादरली. बॉम्ब ब्लास्टशी संबंधित अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमच्या 100पेक्षा जास्त सहकाऱ्यांना पोलिसांनी अटक केली. या खटल्यामुळेच उज्ज्वल निकम यांचा जळगाव ते मुंबई असा प्रवास सुरू झाला. उज्ज्वल निकम यांनी पहिल्यांदाच महाराष्ट्र सरकारचे आणि त्यानंतर CBIचे वकील म्हणूनही काम केलं होतं. या खटल्याच्या सुनावणीसाठी मुंबईतील आर्थर रोड तुरुंगात विशेष कोर्ट स्थापन करण्यात आलं होतं. 14 वर्षानंतर 2007 मध्ये खटल्याचा निकाल लागला. 123 आरोपींपैकी 100 आरोपी दोषी ठरले आणि 12 जणांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. हा खटला जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक दीर्घकालीन खटला ठरला.
राज्यातील हिंदी सक्तीला विरोध करत महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षानं मोर्चा काढला होता. यातच मनसेच्या कार्यकर्त्यांनी एका हिंदी भाषिक व्यापाऱ्याला केलेल्या मारहाणीनंतर त्याची चर्चा देशभर झाली होती. या वादात उडी घेत भाजप खासदार निशिकांत दुबे यांनी मराठी भाषा आणि महाराष्ट्राविषयी अपशब्द वापरले होते. त्याचा जाब विचारत महाराष्ट्रातील महाविकास आघाडीच्या महिला खासदारांनी निशिकांत दुबे यांना संसद भवन परिसरात अचानक गाठून घेराव घातला. यावेळी या महाराष्ट्राच्या महिला खासदारांनी निशिकांत दुबे यांच्यासमोर जय महाराष्ट्राच्या घोषणा देखील दिल्या. महिला खासदारांच्या या घोषणांमुळे संसद भवन परिसर दणाणून गेला होता. महिला खासदारांचा हा रुद्रावतार पाहून खासदार निशिकांत दुबे यांना तिथून पळ काढावा लागला. महाराष्ट्रातील महिला खासदारांचा रुद्रावतार आणि घोषणाबाजी पाहून इतर राज्यातील खासदार देखील चकित झाले होते. या घडलेल्या घटनेची संसद भवन परिसरामध्ये चांगली चर्चा रंगली होती. मराठी लोकांना मारण्याची भाषा तुम्ही कशी करू शकता? तुम्ही आपटून आपटून कुणाला आणि कसे मारणार आहात? तुमची ही अशी अर्वाच्य भाषा कशी? तुमचं वागणं आणि बोलणं योग्य नाही. मराठी भाषिकांविरुद्ध तुमची अरेरावी आम्ही खपवून घेणार नाही, अशा शब्दात या महिला खासदारांनी निशिकांत दुबे यांना चांगलं सुनावलं. त्यामुळे निशिकांत दुबे यांना तिथून तत्काळ पळ काढावा लागला. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना खासदार प्रतिभा धानोरकर चांगल्या संतापल्या होत्या. निशिकांत दुबे यांचं अस्तित्व काय, ते महाराष्ट्राबद्दल वक्तव्य करतायत, असा प्रश्न खासदार प्रतिभा धानोरकर यांनी उपस्थित केला. त्यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्राच्या जनतेसमोर अशा पद्धतीचे प्रश्न विचारून दाखवावेत, मग महाराष्ट्र काय आहे हे आम्ही त्यांना दाखवून देऊ, असं देखील धानोरकर यांनी म्हटलंय.
जात, पक्ष सर्व बाजूला सारून आम्हाला महाराष्ट्राचा स्वाभिमान आणि गर्व आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेल्या तरतुदीमुळे जातीभेद विसरून महाराष्ट्राचं अस्तित्व टिकून आहे. राज ठाकरेच नाही तर इतर कोणत्याही मराठी माणसाबद्दल असं वक्तव्य दुबे यांनी केलं तर महाराष्ट्रातील खासदार ते कदापि खपवून घेणार नसल्याचा इशारा धानोरकर यांनी केलाय.
राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांचे दोन डेप्युटी कोणत्या हवेत आणि कोणत्या भ्रमात वावरत आहेत, असा प्रश्न ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी उपस्थित केला आहे. ते कोणत्या जगात आहेत असं देखील त्यांनी म्हटलं आहे. देवेंद्र फडणवीस यांचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कौतुक केलं. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2 दिवस महाराष्ट्रात येऊन राहावं, यात गेल्या 5 महिन्यात ज्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या आहेत त्यांच्या कुटुंबांना बोलावून त्यांच्याशी चर्चा करावी, राज्याला देवेंद्र फडणवीस यांनी स्मशान केलं असल्याचं मोदींनी समजून घ्यावं, असं आवाहन देखील राऊत यांनी केलं आहे. सांगली येथील तरुण कंत्राटदार हर्षल पाटील यांची आत्महत्या नसून हा सदोष मनुष्यवध असल्याचा आरोप संजय राऊत यांनी केला आहे. त्याला आत्महत्या का करावी लागली, त्याचं बिल का निघालं नाही, त्याला कोणते आमदार आणि मंत्री जबाबदार आहेत, त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करणार आहात का, असा प्रश्न राऊत यांनी उपस्थित केला. सरकारच्या खात्यांमध्ये 1 कोटी 40 लाख रुपये देखील नाहीत का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. राज्यातील कंत्राटदारांची 80,000 कोटींची बिले थकली आहेत. अनेक ठेकेदारांनी आत्महत्येचा इशारा दिला आहे. मुख्यमंत्र्यांच्या गाडीसमोर जाळून घेण्याचा देखील प्रयत्न केला आहे. तरुण कंत्राटदार हर्षल पाटील यांनी आत्महत्या केली आहे, तरीसुद्धा सरकारमधील 3 प्रमुख नेते मौजमजा करत फिरत असल्याचा आरोप राऊत यांनी केला आहे. मंत्र्यांच्या लूटमारीमुळे राज्य अडचणीत आल्याचा आरोपही त्यांनी केला आहे.